महाराष्ट्राचा उलटा प्रवास सुरू झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित.
कोणत्या घटनांमध्ये ते जास्त जाणवलं?
जातीयवाद. पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे sharad pawar आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं, अठ्ठ्याहत्तरला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडी फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग जे फोडत गेले, मग गणेश राणे फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.